सकाळी सकाळी सुंदर अशा वातावरणामध्ये झाडून काढायचं चाललेलं आहे. झाडता झाडता आमच्या इकडं फार थंडी पडते म्हणून मी झाडून काढायच्या आधी स्वेटर घातलेला आहे आणि मी टोपीही घातली आहे. मित्रांनो, आता फार फार थंडी पडायला लागली बरं का. सुरुवात थंडीला झाली असावी किंवा कुठे तर भरपूर पाऊस झाला असेल. आमच्याकडे भरपूर थंडी पडते बाबा. आता आज तर फारच थंडी पडलेली आहे. अगदी ब्लँकेट घेऊन पण झोपलेलो, पावर नव्हती तसं आज 2 दिवस झाले आमच्याकडे पावरच नाही आहे. खूप छान असं थंडी पडलेली आहे म्हणून मी सकाळी स्वेटर काढलंच नाही आहे. स्वेटर घालूनच मी झाडून वगैरे काढत आहे. आणि अशाच प्रकारे आता सडा टाकायचा आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, काल दिवसभर आमच्याकडे पावर नाही, परवा पण पावर नाही, दिवा गेला, दिवा गेला आहे काय आणि सगळ्यांचे उडीद काढायचे दिवस आहे, कोणी लक्ष देत नाही आहे. तर मी काल गावात गेली होती, तिथे मी मोबाईलला चार्जिंग केली, 44% झाली फक्त. ते पण ते स्पीकर लावायचं होतं वाचनाला माईकसाठी, मग ते पण काढलं गेलं, तर तेवढ्यामध्ये भागवली. आत्ता फक्त 10-12% चार्जिंग राहिलेली आहे. तर आज आपल्याला काही अजून नियोजन नाही आहे, मशीन येणार आहे असं मी ऐकलं, आता बघू काय होतं. तर मी नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे उडीदाचा कार्यक्रम.
मी रोज असा पातळ पातळ शेणाचा सडा टाकते, कारण का मला फार आवड आहे सडा टाकण्याची, फार आवड आहे. हे माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच अनुभवते. असं अंगण पण आम्हाला एवढं मोठं तिकडे नव्हतं, मुंबईला नाहीच आहे, आणि तो माती तर नाहीच आहे आमच्याकडे तिकडे, पण खूप छान वाटतं. आणि असं सर्व पूर्ण अंगण हिरवं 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 गार असं वाटतं. आणि मग रांगोळी पण त्याला चिटकून बसते आणि मला खूपच छान वाटतं. जसं जसं मला येईन त्या प्रकारे मी करते बरं का. असं नाही असंच झालं पाहिजे तसंच झालं पाहिजे, <laughs> जसं मला येईल तसं माझं चालू आहे सडा टाकणे. आणि आज बघा मी पहाटे 4 वाजता तुळशीला दिवा लावलेला, तो दिवा पण तसाच आहे. आणि तुळशीच्या समोर मी थोडं हाताने असं घेते सारून, कारण का तो दिवा विजल म्हणून मी हळूहळू तिथे मी हाताने सारून घेते. आणि तो 4 वाजता आपला दिवा लावलेला पहाटे, मी पहाटे उठून माझी आंघोळ वगैरे झाली बरं का. पहाटे उठून आंघोळ झाली, देवपूजा झाली, सर्व झालेली आहे. पण मी अंधारामध्ये बाहेर येत नाही, अंधार असल्यामुळं. मग पूर्ण असं उजेडल्यावर मी बाकीची घरातली कामं केली आणि म्हटलं आता चला बाहेर जावावा, आता झाडून वगैरे सडा टाकावा. आणि म्हणून पावर नसल्यामुळे, नाही तर लाईट असले की मी बाहेरचं झाडून करते, आता पावर नाही ना म्हणून मी उशिराने बाहेर आले. आणि असं निवांत घेतला तर हे हाताने सारून घेतलं, कारण का ते दिवा विजेल म्हणून मी तिथलं हाताने सारून घेतलं.
आणि आता जमेल अशी छोटीशी रांगोळी, का कारण की असंच ठेवत नाही ना मी अंगण, जसं जमल तसं वेड्यावाकड्या रेषा ओढायच्या आणि हिरव्यामध्ये पांढरा. आणि माझ्याकडे काही जास्त रंग नाही आहेत, एक दोन रंग आहेत, मी तेवढेच भरते आणि आपली छोटीशी रांगोळी काढते, पण काढतेच. बिना रांगोळीचं मी कधीच अंगण ठेवत नाही कुठेही, इथे पण आणि मुंबईला पण. तिकडे पण दरवाजामध्ये मी छोटीशी का होईना रांगोळी काढते. बघा आपली साधी सिंपल अशा प्रकारची रांगोळी आहे. आणि दोनच रंग आहेत आपल्याला, ते पण आता संपत चाललेले आहेत. आता बघू, मला इकडे भेटलेच नाही आहे रंग, मला दिसतच नाही आहे आणि मला माहिती नाही कुठे असं मार्केटमध्ये दिसेल तर रंग घेतो आपण. इकडे दसऱ्या दिवाळीला रंग मिळतात, मध्ये आधी काय माहिती मला पण माहीत नाही, कारण का मी गेलेच नाही आहे मार्केटला. आणि अशा प्रकारे साधी सिंपल आपली रांगोळी काढली. रांगोळी काढल्या तर आपल्या अंगणाला शोभा येते. आणि हा पहा आपला 4 वाजता लावलेला दिवा अजून दिवा तसाच आहे. आता मी हा दिवा खाली ठेवणार आहे रांगोळीच्या वरती. पहा ही तुळशीच्या वरती, तुळशीच्या समोर आपली साधी सिंपल आपली रांगोळी. दोन ठिकाणी रांगोळी काढते, एक एकदम बरोबर दरवाजाच्या समोर आणि एक तुळशीच्या समोर. आणि रांगोळी पांढरी ठेवू नये म्हणून मी त्याला जो आहे तो आपल्याकडे रंग टाकायचा. जर रंग नसेल ना तर मी हळदी कुंकू टाकत असते, पण रांगोळी पांढरी ठेवायची नाही असं म्हणतात.
मित्रांनो, जगामधली सुंदर मेहंदी आणि सुंदर हात, हे बघा, ही जगातली सगळ्यात सुंदर मेहंदी आहे. हे पहा ही मेहंदी आणि नेलपेंट अशी कुठल्याच कंपनीने नाही काढली. हे बघा ही नेलपेंट, हे पहा ही नेलपेंट आहे की नाही एक नंबर. तर ही माझीच नाही, सर्व शेतकरी महिलांच्या हातातली मेहंदी आणि सर्व शेतकरी महिलांच्या हातातील नेलपेंट. अशा प्रकारे जगातील सुंदर हात म्हणजे शेतकरी महिलेचे असतात. तुम्ही कधी तर अनुभवलं आहे का? बघा किती उन्हामध्ये काम करावं लागतं, परत ही सगळी ही बोटे फुटतात आणि छोट्या छोट्या बाबळीचे जर त्याच्यामध्ये रोपं असले गवतामध्ये तर कचकन लक्षात राहत नाही, कचकन हातामध्ये घुसतात, छड्या घुसतात, नखं तुटतात. खूप खूप म्हणजे यातना करून शेतकरी असं पीक पिकवतो आणि शेवटी ना घरी कसं तरी येडवाकडं ठेवतो आणि चांगलं चांगलं असेल तर दोन पैसे येतात म्हणून विकायलाही नेतो. म्हणूनसाठी सर्वात सुंदर हात आणि सर्वात सुंदर नेलपेंट.
कोंबड्या रांगोळीसुद्धा खातात, दिवा इकडे तिकडे फेकून अगदी रांगोळीसुद्धा खातात कोंबड्या. काय करावं, मशीनवालाच येत नाही. आत्ता येतो मग येतो. तिकडे पण बघा त्या लोकांचा उडीद पिवळा ताडपत्री किती मोठा ढिगारा आहे तो.
चला आता तो कधी येईल तेव्हा येईल, तोपर्यंत हे गुरांचं झाडायचं. ह्या साईडला उतरले पाऊस, तिकडं आपले शेत आहे त्या साईडला उतरलाय ढग. भाई तो मण्या भाई ब्रुनोकडे फार लक्ष असतं, ब्रुनो याला बसूनच देत नाही, लगेच याच्या मागे पळतो मण्याच्या ब्रुनो. बिचारा बसलाय आपला. मित्रांनो एकदाशी उडीद झाला, उडीदवाला तो मशीनवाला म्हणाला 3 वाजता येतो. आणि आज बाजारचा दिवस आहे आमच्याकडे. आणि सोमवारी पोळा आहे. पोळा म्हणजे खूप मोठा सण आहे, कारण का हा सण गुरांसाठी आहे, जनावरांसाठी, गुरांसाठी, गाई वासरांसाठी, बैलांसाठी. त्यांची तो सोमवारी आहे म्हटल्यावर रविवारपासनं शनिवारपासनं त्याला धुवायचं, 2-3 दिवस आता सगळं त्याला धुतात, परत त्याची रोज रोज धुवायचं 2-3 दिवस, त्याची खांदे मळणी करायची हळदीने वगैरे असं आहे. मी 2 वर्ष झालं पाहते, आधीचं माझ्या काही लक्षात नाही आहे. तर तुम्हाला सांगते, त्यासाठी आम्हाला मार्केट बाजारला जावं लागतं. आणि हा येतो 3 वाजता येतो, 3:30ला येतो, 4ला येतो. आम्हाला वाटलं आता येतो आता येतो. आपल्यासारखं जग प्रामाणिक नाही ना, आपण कसं वेळेचे पक्के आहोत. मी तर आहे, मी तर वेळेचे फार पक्के आहे. मग असं वाटतं नाही ना येतील. त्यांनी वाजवल्या 6:30, पूर्ण काळोख झाला. हे बघा आता 7 वाजून 15 मिनटं झालेली आहेत. हे पहा मित्रांनो, 7 वाजून 15 मिनटं झालेली आहेत. आणि आत्ताशी मशीन गेली, आता मी घरी आले. 7:05 झाले असतील, मशीन गेली, मी घरी आले. तसंच झाकून ठेवलं, ओलं सुकं गोण्या तिथंच ठेवल्यात, उडीद बिडीत त्याच्यावर तळवट टाकलं. तर ह्या टायमाला कधी आणणार, बाजारचा टाईम आहे. ते गेला आता बाजारला, अख्खा जगाने बाजार आणला, तेव्हा आम्ही बाजारामध्ये आता पोचणार मार्केटला. काय करता, दुसरं माणूसच नाही कोणी. मशीनच्या ह्याच्यावर बसलो, दुपारी गेलो असतो तर बरं झालं असतं, 4-5 वाजेपर्यंत आले तरी असते. पण तेवढं त्यांना पण जाऊ दे, नाही समज आता काय करता, तेवढ्यासाठी बसता का कुठं हे करत. आणि माझे ना असं फार बोटं दुखतात, ही हाताची ना इतकी बोटं दुखत आहेत ना, असं सकाळी तर असं करावं असं वाटत नाही आहे असं. कारण का माहिती आहे का, ते सगळं उडदाचं रान आहे ना, उडीद काढले खुरपून काढल्यासारखं सगळं काळं भंगार रान केलं एकदम. तुम्हाला लागेल तर मी उद्या दाखवते. हे असं वडायचं, असं वडायचं, असं वडायचं, काँग्रेस दोनदा खुरपलं तरी पण तेवढंच तण आहे. मित्रांनो एकदा चहा झाला बरं का. आता माझी सोनल आली तर आम्हाला फार वेळेला सगळं भेटतंय. आणि हे बघा चहा,
चालू का होत नाही टीव्ही?
या तुम्ही चहा घ्यायला. टीव्हीला सिग्नल नाही आहे आता, वरती जाऊन
चालू पण होत ना आता. बंद झाली मगाशी ती.
बंद बंद कर, बंद कर. आता वरती जाऊन हे करावं लागत, सिग्नल कसा असतो काय असतो ते मला पण नाही कळत. हे डिशचं इथं कुठं केबल आहे, डिश केबलचं जरी चॅनल असेल तरी डिशचा. मग तो आता डिश 2-3 दिवस बंद होती ना, भूक लागली म्हणून खाल्ली त्याने, खाईल तो आता आणून त्याला.
आल्या आल्या कर त्याचं.
हरिपाठ तर गेला माझा सगळा गोंधळ. दुपारी व्यवस्थित ते गेले असते ना बाजारला मस्तपैकी. आता उडीद पण झाला करायचा आणि मी लगेच माझा असं आवरलं, मी असे लगेच गेले असते हरिपाठाला. त्यांनी आपल्याला मदत करायला तर त्यांना पण मदत करायला जावं लागेल. चहा घेतच राहू आपण, त्यांचा उडीद करायला जायचं ना आपल्याला मदत करायला.
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय, मनपूर्वक धन्यवाद. आणि हो, पहिल्यांदा जर तुम्ही माझ्या चॅनल पाहत असाल तर सॉरी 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 सॉरी, तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला सांगून विसरू नका. चला तर मित्रांनो, मी तुमची मीराताई रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आपल्याला बैलपोळ्याची सर्व तयारी करायची आहे.